गावात हे घरी हे लेकरं फुटबॉल खेळायला लागली बाहेर. काम करतो मी जरा. काम कर खाली.
अ, नमस्कार, अ, योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक. आज आपण इथं पाहत अ, पाहत आहोत की अ, सोलापूरच्या ऐतिहासिक अशा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि मरीआई अ, चौक इ- इथं जोडणाऱ्या रेल्वे ब्रिजचं आज पाडकामाचं काम सुरू आहे. अ, हा ब्रिज एकोणीसशे बावीसमध्ये ब्रिटिश कालखंडात बांधला गेलेला होता आणि याला आज अ, आता एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्यामुळं, जीर्ण अवस्थेत असल्यामुळं याला पाडकामाचं काम अ, रेल्वे विभाग एन एच आयच्या संयुक्त विद्यमाने इथं चालू आहे. अ, आज आपण सकाळपासून अकरा तासाचा एक मेगा ब्लॉक इथं घेण्यात आलेला आहे. या मेगा मेगा ब्लॉकमध्ये आपण बघतोय की यशस्वीरित्या आपण सर्व गर्डर इथं खाली उतरवलेले आहेत आणि पुढच्या दोन ते अडीच तासात पुन्हा सर्व वाहतूक पूर्ववत सुरू होईल. अ, सोलापूरकरांसाठी महत्त्वाचे असणाऱ्या हुतात्मा एक्सप्रेस, अ, सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि वंदे भारत या महत्त्वाच्या गाड्यांवर कोणताही परिणाम यामध्ये झालेला नाही. धन्यवाद.